Welcome from one second to another video. हा जो video हा video खूप महत्त्वाचा आहे, कारण की या व्हिडिओमध्ये आपण तुमचे जे पसंतीक्रम आहे पन्नास पसंतीक्रम ते खूप महत्त्वाचे आहे आणि तुमचा स्कोअर जर समजा उदाहरणार्थ एकशे अठरा स्कोअर आहे, समजा फॉर एक्झाम्पल आपण मानलं की बुवा एकशे अठरा स्कोअर आहे तर निवड होणं शक्य आहे का, कशी होणार आणि त्या संदर्भात कमी जास्त स्कोअर जरी असला याच्या आसपास मागे पुढे तरीसुद्धा मी चार किंवा पाच प्रकारामध्ये मी सांगणार आहे. जर समजा तुमचा स्कोअर एकशे अठरा असेल किंवा एकशे अठराच्या आसपास असेल मागे पुढे चार पाच मार्क्स, तर काय करायचं. नंतर जर एकशे दहा स्कोअर आहे तुमचा मॅथ आणि सायन्सच्या विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे. नंतर समांतर आरक्षण किंवा महिलांनी जे आहे किंवा अपंग विद्यार्थी जे आहेत त्यांनी काय करायचं. नंतर एकशे वीस ते एकशे पस्तीस ज्यांचा स्कोअर आहे त्यांनी काय करायचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नववी ते बारावीसाठी जे विद्यार्थी प्रयत्न करणार आहेत तर नववी ते बारावीसाठी तुम्ही काय प्लॅन किंवा काय स्ट्रॅटेजी असली पाहिजे तुमची, नववी ते बारावीसाठी हा Special video असणार आहे किंवा बाकीच्या सगळ्या सगळ्या विद्यार्थ्यांसंदर्भात असणार आहे. तर या पाच मुद्द्यांबद्दल बोलणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. video जो आहे वेगळा आहे, खूप महत्त्वाचा आहे आणि याचा फायदा तुम्हाला शिक्षक पद भरतीमध्ये प्रिफरन्स देताना किंवा जाहिरात देताना होईल. तर video जो आहे खूप महत्त्वाचा आहे. video आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. साईट्स नोटिफिकेशन मिळेल तर ऑलवर सेट करा, जेणेकरून तुमच्याकडून कोणत्याही प्रकारचं नोटिफिकेशन मिस होणार नाही. आणि हा ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलेला आहे त्यांच्याच कमेंट्स मला दिसतात, त्याच्यामुळे कमेंट्स करायचे असेल किंवा प्रश्न विचारत असेल तर सबस्क्राईब करून प्रश्न नक्की विचारा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्यांना सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता किंवा सबस्क्राईब करू शकता. तर चला सुरू करूया आजचा video. तर सगळ्यात महत्त्वाची पहिली महत्त्वाची गोष्ट आहे ती अशी आहे, जर तुमचा स्कोअर समजा फॉर एक्झाम्पल मी एक स्कोअर घेतला, रँडम स्कोअर घेतला एकशे अठरा, तुम्ही कोणताही घेऊ शकता, एकशे पंधरा, एकशे सोळा, एकशे बारा, एकशे तेरा किंवा एकशे वीस, एकशे एकवीस असा स्कोअर घेऊ शकता. आता हे हा जो स्कोअर आहे तर या स्कोअरनुसार तुमची जी कास्ट आहे त्या कास्टनुसार, आता समजा तुमची कास्ट कोणती असू शकते, S C, S T, N T, V J, O B C, E W S किंवा ओपन कोणतीही असू शकते. समजा कोणत्याही याच्यामध्ये ओपनमध्ये सुद्धा किंवा खुल्या प्रवर्गामध्ये सुद्धा तुम्ही येऊ शकता. मग आता समजा एखादी कास्ट घेतली ई डब्ल्यू एस कॅटेगरी आहे. मग आता मला एक प्रश्न आला की ई डब्ल्यू एस उमेदवारांना जर समजा मला प्रश्न विचारला की ई डब्ल्यू एस कॅटेगरी आहे सर आणि माझे मार्क्स एकशे अठरा आहे, तर त्यावेळेस माझं सिलेक्शन होऊ शकतं का शिक्षक भरतीमध्ये? तर होऊ शकतं, कारण की ई डब्ल्यू एसचा cut off किंवा merit जे आहे ते कमी लागणार आहे. ठीक आहे. आणि आता बाकीच्या कास्टनुसार सुद्धा एस सी असेल, एस टी असेल किंवा बाकीच्या इतर ज्या कास्ट आहेत त्या उमेदवारांना सुद्धा किंवा ओ बी सी असेल किंवा ओपनमध्ये असाल तुम्ही तरीसुद्धा हे मार्क्स जे आहेत एकशे अठरा, एकशे वीस किंवा एकशे पंधरा, तर हे मार्क्स तुम्हाला शिक्षक भरतीमध्ये स्थान मिळवून देऊ शकतात. फक्त इथं महत्त्वाचं काय आहे, महत्त्वाचं हे आहे की तुमच्याजवळ प्रिफरन्स किती आहे. प्रिफरन्स आहे तुमच्याजवळ फक्त पन्नास, विदाऊट इंटरव्ह्यूसाठी पन्नास प्रिफरन्स आहे आणि विथ इंटरव्ह्यूसाठी पन्नास प्रिफरन्स आहे. तुम्हाला करायचं काय आहे ते सुद्धा सांगून देतो. बघा, तुमचे जे विदाऊटचे पन्नास पसंतीक्रम आहे तर त्याच्यासाठी तुम्हाला काय स्ट्रॅटेजी वापरायची, तर त्याच्यासाठी तुम्ही झडपी, मनपा, नपा आणि इतर ठिकाणी टार्गेट करायचे जे विदाऊटचे पन्नास पसंतीक्रम आहे ते. आणि ते सुद्धा कोणत्या ठिकाणी की जिथं तुम्हाला माहिती आहे की बुवा इथं ज्या चांगल्या प्रकारे आपल्याला स्कोप असू शकतो किंवा चांगल्या प्रकारे आपल्याला इथं निवड होऊ शकते. जागा बघा, नंतर तुमच्या कास्टनुसार रिक्तपदे बघा, तुमच्या मीडियमनुसार बघा, या सगळ्या गोष्टी चेक केल्यानंतर आणि जिथं उमेदवारांचं कॉम्पिटिशन कमी आहे किंवा जिथं उमेदवार जाणारच नाही अशा ठिकाणी तुम्ही निवड करा ते पन्नास पर्सेंट जे आहे ते. ठीक आहे, जेणेकरून तुमची लागण्याची शक्यता किंवा निवड होण्याची शक्यता जास्त राहील.
आणि टी ई टी पास जर असाल तर तुम्ही त्यावेळेस तुम्हाला त्याचा बेनिफिट नक्की होईल. आता आहे विथचे पन्नास पसंतीक्रम असणार आहे, विथ विथ इंटरव्ह्यूचे, म्हणजे जिथे खाजगी किंवा खा शक्यतो खाजगी संस्था असतात विथसाठी, तर विथ इंटरव्ह्यूचे जे पन्नास पसंतीक्रम आहे त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, लोकल एरियाला टार्गेट करा. तुमचा जिल्हा, तुमचा तालुका, त्याच्यामध्ये असणाऱ्या संस्था, मग ते की तुम त्याचं जे हे आहे फक्त एवढं बघा की त्या अनुदानित आहे किंवा नाही. अनुदानित असेल तर मात्र त्यांना पसंतीक्रम देण्याचं निश्चित करा. ठीक आहे, कोणकोणत्या जवळच्या जवळच्या शाळा आहेत त्यांना टार्गेट करा. आता हे झालं पहिल्यासाठी. आणि हा मीडियमचा विषय केला तुम्ही सगळ्या मीडियमसाठी सांगतोय, उर्दू मीडियम असेल, इंग्लिश मीडियम असेल किंवा मराठी मीडियम असेल किंवा हिंदी मीडियम असेल किंवा बाकीचे इतर विद्यार्थ्यांसाठी सुद्धा मी हीच गोष्ट सांगतोय, जी तुमचा जो स्कोअर आहे यानुसार असेल तर तुम्ही असा विचार करायचा. आता आहे दुसरा नंबर जो आहे तो एकशे दहा स्कोअर ज्यांचा आहे त्यांचा, आणि स्पेशली असे कॅन्डिडेट ज्यांना काही ना काही थोडंफार शिक्षक भरतीमध्ये असं वाटतं की आपण लागणार किंवा नाही लागणार, समजा मॅथ आणि सायन्सचे विद्यार्थी आहे, ठीक आहे, तर त्यांनी काय करायचं आहे बघा, तुम्ही इंग्लिश मीडियम, उर्दू मीडियम किंवा मराठी मीडियमचे असाल आणि मॅथ आणि सायन्ससाठी तुम्ही अप्लाय करताय तर त्यावेळेस तुम्ही काय करायचं आहे, आस्थापना बघा कोणकोणत्या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी जागा आहे ते, नंतर शाळा बघा, नंतर जिल्हा परिषदेच्या जागा आणि नंतर नगरपालिकेच्या किंवा महानगरपालिकेच्या जागा बघा. आता त्याच्यामध्ये तुम्हाला तीन गोष्टी बघायच्या आहेत. एक, जागा रिक्त कुठे आहे, जास्त रिक्त कुठे आहे, कमी रिक्त कुठे आहे, आणि जास्त नाही कमी नाही पण ॲव्हरेज रिक्त जागा ज्या आहेत ते कुठे आहेत, कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे ते बघा. नंतर कॉम्पिटिशन कमी कुठं राहणार आहे, जिथं जास्त जागा असणार आहे तिथं जास्तीत जास्त उमेदवार पसंतीक्रम देतील किंवा नाही देतील. तर तुम्हाला हे समजून घ्यायचं की पसंतीक्रम देण्यासाठी जास्तीत जास्त कॉम्पिटिशन कोणत्या कोणत्या ठिकाणी राहील ते निवडा. आणि नंतर उमेदवार पसंतीक्रम देणार नाही, उमेदवारांची जास्तीत जास्त चॉईस नसणार आहे त्या ठिकाणी, अशा ठिकाणी तुम्हाला प्रेफरन्स द्यायची, ठीक आहे. आणि सायन्स मॅथ आहे तुमचा तर तुमची निवड होऊ शकते, त्याच्यामुळे जे आहे तुम्ही या गोष्टी फॉलो कराव्या जर तुमचा स्कोअर एकशे दहाच्या आसपास आहे तर. आता आहे तिसरा मुद्दा जो आहे समांतर आरक्षणाचा किंवा महिलांसाठी किंवा अपंग उमेदवार जे आहेत त्यांच्यासाठी. आता जर तुमचा स्कोअर समजा जो काही असेल, तुमचा स्कोअर जेमतेम असेल किंवा कमी असेल तरीसुद्धा तुम्ही काय करायला पाहिजे, एक तर म्हणजे तुमचं रिझर्वेशन आहे, नंतर तुमचं क्वालिफिकेशन जर चांगलं आहे आणि नंतर जर तुम्ही एक ते बारासाठी टार्गेट करताय, टी टी पेपर एक, टी टी पेपर दोन पास आहे आणि सोबत सोबत तुम्ही वर्ग एकपासून वर्ग बारावीपर्यंत टार्गेट करताय आणि जर तुम्हाला जागानुसार तुमच्या जागा बघा कुठे कुठे आहेत आणि तुम्हाला कोणत्या वर्गाला टार्गेट करायचं आहे, पहिलेच अगोदर मी हे सांगतो की तू कोणत्या वर्गाला टार्गेट करायचं ते ठरवून घ्या. तुमचे जो पन्नासच पसंतीक्रम आहे त्याचा फायदा तुम्हाला व्यवस्थित उचलायचा आहे आणि एक ते बाराला टार्गेट करत असताना तुमचा स्कोअर चांगला असेल तर वरच्या वर्गाला जास्तीत जास्त टार्गेट करा, तुमचा स्कोअर जर कमी असेल तर त्यावेळेस मात्र खालच्या वर्गांना सुद्धा ट्राय करायचा प्रयत्न करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जागा, व्हॅकन्सी, सब्जेक्ट आणि असे कोणते आस्थापना आहेत जिथे जिथे जागा रिक्त आहे आणि जिथे कॉम्पिटिशन कमी राहणार आहे ते तुम्हाला निवडावं लागेल. आणि तुमचं रिझर्वेशन आहे किंवा आरक्षण आहे, तुमचं महिला आहे किंवा अपंग आहे किंवा तुम्ही जर खेळाडू किंवा अंशकालीन आहे, समांतर आरक्षण आहे तर त्यावेळेस तुमची निवड होणार. मी तर म्हणतो माजी सैनिक, खेळाडू किंवा बाकीचे जे समांतर आरक्षणवाले आहे, अंशकालीनवाले, तर त्यांना इतके कमी मार्क्स लागतील की त्यांची निवड जी आहे शिक्षक भरतीमध्ये होऊ शकते, ठीक आहे, कमी मार्क्स जरी असले साठ सत्तर ऐंशी नव्वद जे मार्क्स असतील ते. आता आहे चौथा क्रमांक चौथा क्रमांक आहे एकशे वीस ते एकशे पस्तीस मार्क्स ज्यांचे आहेत त्यांचं. आता जास्तीत जास्त विद्यार्थी या रेंजमध्ये असू शकतात. काही विद्यार्थी ज्यांचा स्कोअर एकशे वीस किंवा एकशे पस्तीसच्या मधात आहेत, तुम्ही काय करायचं आहे, तुम्हाला फक्त तुमची टी ई टी परीक्षा जर उत्तीर्ण असेल पेपर एक पेपर दोन, तर त्याचा फायदा तुम्हाला घ्यायचा आहे. उदाहरणार्थ काही विद्यार्थ्यांचं डी एड झालेलं असतं आणि त्यांनी बी एडसुद्धा केलेलं असतं, पण त्यांचे दोन्ही पेपर पास असतात, T T one T T two. तर टी टी टू जर असेल तर तुम्ही जर आर्ट फॅकल्टीचे असाल तर सोशल सायन्ससाठी जावं लागेल, पण सोशल सायन्ससाठी न जाता तुम्ही वर्ग एक ते पाचसाठी ट्राय करायला पाहिजे, जिथे कॉम्पिटिशन जास्त कमी आहे, स्कोअर कमी लागतो, तिथे निवड होण्याची शक्यता जास्त आहे, जागा जास्त आहे अशा ठिकाणी. आणि वर्ग एक ते आठला टार्गेट जास्त करा, ठीक आहे, जे एकशे वीस ते एकशे पस्तीस आहे ते, कारण की जे वरचे विद्यार्थी आहेत एकशे छप्पन, एकशे पासष्ट, एकशे सतरावाले, ते तर अकरावी बारावीसाठी ट्राय करणार, नववी दहावीसाठी ट्राय करणार, तर तुम्ही खालच्या वर्गांना जास्तीत जास्त ट्राय करायचा प्रयत्न करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला स्कोप असणार आहे जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिकेमध्ये, अशा ठिकाणी तुम्हाला स्कोप असेल आणि तुमच्या कास्टनुसार जागा ज्या आहेत त्या तुमच्या मीडियमनुसार, ठीक आहे. आता आहे शेवटचा, शेवटचं जे आहे ते आहे नववी बारावीसाठी. आता ज्या उमेदवारांनी टी ई टी परीक्षा पास केलेली नाही किंवा जे उमेदवार फक्त आणि फक्त नववी बारावीला टार्गेट करणार आहे, मग त्यांची टी ई टी परीक्षा पास असेल किंवा नसेल, आता ज्यांचा स्कोर एकशे सदुसष्ट, एकशे पासष्ट, एकशे पंचावन्न आहे ते तर वरच्या वर्गाला ट्राय करणारच आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, जे नववी बारावीसाठी ट्राय करतात त्यांना सांगतो मी, सगळ्यात अगोदर तुमच्याजवळ तुम्ही टार्गेट करायचं तुम्हाला प्रायव्हेट इन्स्टिट्यूटला, कारण की नववी बारावीचे नववी ते बारावीच्या जागा जास्तीत जास्त कशा असतात प्रायव्हेटच्या, ते सुद्धा दोन प्रकारच्या असतात, काही जागा विदाऊटच्या, काही जागा विथच्या. विदाऊटच्या कोणत्या, रयत, स्वामी शिवाजी शिक्षण संस्था ज्या आहेत मोठ्या मोठ्या संस्था, यांच्या मागचा इत-, मागचा जो हे आहे, मागच्या भरतीमध्ये जो merit आहे, मागच्या भरतीमध्ये जे cut off लागला किंवा merit लागला तो बघा, त्यानुसार कोणत्या ठिकाणी merit कमी लागतो, कोणत्या ठिकाणी merit जास्त लागतो हे बघा, त्यानुसार ॲनालिसिस करा. तुमच्याजवळ पसंतीक्रम फक्त पन्नास आहे, त्याचा चांगला फायदा होईल तुम्हाला विदाऊटसाठी देताना. आणि सोबत सोबत जे विथ इंटरव्ह्यूची जर जागा आहे तिथे पन्नास पसंतीक्रम देताना तुम्हाला प्रायव्हेटच्या जागा बघा, तुमच्या जिल्ह्यातल्या जागा बघा, तुमच्या तालुक्यातल्या जागा बघा, त्याच्यामध्ये सुद्धा अनुदानित बघा, शंभर टक्के अनुदानित कोणती आहे. तुमचा जर स्कोअर खूपच कमी आहे, थोडा कमी आहे, तर त्यावेळेस मात्र ऐंशी टक्के, साठ टक्के किंवा चाळीस टक्के एखादी संस्था तिला मान्यता आहे चाळीस टक्के, साठ टक्के, तर अशा संस्थांनी सुद्धा प्रिफरन्स द्या जिथे तुमची निवड होण्याची शक्यता आहे आणि तुमच्या लोकल एरियामध्ये किंवा तुमच्या आसपासच्या एरियामध्ये त्या शाळा येतात, त्या शाळांना टार्गेट करा, ठीक आहे, जर तुम्हाला करायचं असेल तर. आणि जर स्कोअर चांगला आहे तर टॉपमोस्ट जागाला प्रायोरिटी द्या. तुमचा स्कोअर जर खूप छान आहे तर टॉपमोस्ट म्हणजे वरच्या जागेला जास्त प्राधान्य द्या, दहा ते पंधरा प्रिफरन्स त्याच्यासाठी द्या. पण असंही नका करू तुमचा स्कोअर एकशे पंचेचाळीस, एकशे पन्नास आहे आणि तुम्ही फक्त पूर्ण पसंतीक्रम पन्नासच्या पन्नास वरच्या वर्गांसाठी दूर आले, असं नाही. त्यातले दहा पंधरा प्रिफरन्स वरच्या वर्गाला द्या. तुमचे जर तुम्हाला असं वाटते वरच्या वर्गाला लागू शकता, पण तिथं नाही लागली तर त्यावेळेस मात्र पंचवीस तीस प्रिफरन्स किंवा पस्तीस प्रिफरन्स खालच्या वर्गासाठी सेवा एक ते पाच, सहा ते आठसाठी किंवा नववी दहावीसाठी, जेणेकरून तुमची निवड होण्याची शक्यता जास्त राहील, ठीक आहे. आणि शाळा असं काही नाही, तुमच्या जवळच्या जर शाळा असेल वीस टक्के, चाळीस टक्के आणि साठ टक्के अनुदानित असतील आणि तुमचं वय कमी असेल तर त्यावेळेस मात्र तुम्ही पसंतीक्रम देताना निवड करा त्या शाळेची, ग्रँट जी आहे वाढत वाढत जाईल त्या शाळेचं अनुदान जे आहे ते, ठीक आहे. तर अशा पद्धतीने हा video होता, तुम्हाला पूर्ण आयडिया क्लिअर झाली असेल. आणि हा video कसा वाटला, इन्फॉर्मेशन कशी वाटली, video आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या इम्पॉर्टंट माहितीसाठी.
तुमचा जो अभिप्राय आहे तो कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. video आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा जे जे नवीन व्ह्युअर्स आहेत त्यांनी, आणि कमेंट्स नक्की करा आणि सोबत सोबत या व्हिडिओला जास्तीत जास्त हाईप करायला विसरू नका. Thank you so much, take care, bye bye.